नुकतंच नवनीत कावत यांनी बीड जिल्ह्यामध्ये जातीयता वाढत असल्याच्या कारणावरून जे आहे ते एक निर्णय घेतलेला आहे आणि पोलीस प्रशासनातील अधिकारी कर्मचारी यांच्या युनिफॉर्मवर असणाऱ्या नावाच्या नेमप्लेटवरून आता फक्त आडनाव गायब होणार आणि नावच राहणार हा जो निर्णय घेतलेला आहे तो कितपत योग्य असणार आहे आणि खरंच या निर्णयामुळे जात हा विषय संपुष्टात येणार का आणि सर्वसामान्य लोकांचे काम होणार का आणि या निर्णयामुळे सर्वसामान्य जनता काय विचार करते आणि कशी पाहते हेही पाहण्यात आपण पाहणार आहोत.
बीड गेल्या 3 महिन्यांपासून राज्याच्या राजकारणाचा केंद्रबिंदू राहिलेला जिल्हा. केज तालुक्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या निर्घृण हत्येनंतर बीड जिल्ह्यातलं राजकारण आणि समाजकारण ढवळून निघालं. नेत्यांकडून एकमेकांवर बेछूट आरोप झाले, सोशल मीडियावर त्याचे पडसाद उमटले आणि जिल्ह्यातला सामाजिक सलोखा बिघडतो की काय अशी शक्यता निर्माण झाली. आता जिल्ह्यातल्या या परिस्थितीचा परिणाम बीड पोलीस दलावरही झालाय. जिल्ह्यातली सामाजिक स्थिती संवेदनशील झाल्यानं पोलिसांच्या नेमप्लेटमधून आडनाव काढून टाकण्याचा निर्णय पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांनी घेतलाय.
नाही, बेसिकली हे याच्या जो जो कारण आहे आपला हे डिसिजन घेण्याचा, तो एकच कारण आहे की पोलीस खाकी असते आणि पोलिसांची कोणतीही जात, कोणताही धर्म, कोणताही क्षेत्र नसते. आम्ही सगळ्यांसाठी, पूर्ण जनतासाठी आम्ही निष्पक्ष आहोत आणि कास्ट फॅक्टर आमच्या डिसिजनमध्ये कुठेही तो कास्ट फॅक्टर समोर येणार नाही. त्यासाठी लोकांना तसा प्रकारचा एक कम्फर्टेबल वातावरण भेटेल आणि जे त्यांच्या अडीअडचणी आहे, जे त्यांची तक्रार आहे, ते कोणतेही पोलिसांसमोर येऊन ते सांगू शकते. त्यामध्ये पोलिसांची कास्टचा त्यामध्ये कुठल्याही प्रकारचा संबंध नाही. तो त्यासाठी हे जो स्टेप आहे तो जनतामध्ये विश्वास दाखवण्यासाठी स्टेप आहे. हे जे स्टेप आहे आमचे लोकांचे कॉन्फिडन्ससाठी स्टेप आहे, जेणेकरून आम्ही आमच्या संविधानिक प्रिन्सिपल आणि कायदाचा फॉलो करू शकू.
सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर बीडमधला कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न चर्चेत आला. त्यात दोन समाजातील अंतरही रुंदावल्याचं दिसलं. त्यामुळे आडनाव आणि जातीपातीच्या पलीकडे जाऊन पोलिसांची खाकी वर्दी जिल्ह्यातली कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी दक्ष आहे हे सांगण्याचा या उपक्रमाचा उद्देश आहे.
बीड जिल्हा हा अतिशय जातीवादी जिल्हा आहे. इथं नाव बघून काम केलं जातं, जात बघून काम केलं जातं आणि हे थोडेच दिवसात माननीय पोलीस अधीक्षक कावत साहेब यांनी हे ओळखलं आहे आणि अतिशय चांगलं ते काम करत आहेत. वेगवेगळे गुन्हेगार त्यांच्या कॅटेगरीनुसार त्या लोकांना त्या ठिकाणी बोलून, SP ऑफिसला बोलून त्यांना तंबी दिलेली आहे. त्यांनी गुन्हेगारी पुन्हा जर गुन्हेगार करत असतील तर त्यांच्यावर एकदम जबरदस्त कारवाई होईल.
बीड जिल्हा ह्या 4 महिन्यात ज्याप्रमाणे बदनाम झाला आहे तो आमचा जिल्हा अतिशय चांगला आहे. ह्या जिल्ह्यात लोक अतिशय प्रेमळ आहेत, भावनिक आहेत, पण ह्या जिल्ह्याला ज्या पुढाऱ्यांनी वळण दिलं ते वळण इतकं विक्षिप्तपणे दिलं आहे आणि याचा निषेध आम्ही सगळ्या गोष्टींनी केलेला आहे. ज्या गोष्टी घडल्या त्यांना शिक्षा व्हायलाच पाहिजे, ह्या इथपर्यंत आम्ही बोललेलो आहेत.
वास्तविक पाहता हा निर्णय राज्य लेवलला घ्यायला हवा होता पहिल्यापासूनच, कारण प्रशासनाच्या आता लक्षात आलं आहे की समाजामध्ये प्रॅक्टिकल स्टेप, थेरॉटिकल स्टेपमध्ये जात जरी नसेल, प्रॅक्टिकल स्टेपमध्ये जातीचा व्यवहार पूर्ण घडतो आहे आणि त्यात संबंधात त्यात ती जातीय मानसिकतेमधून माणसाचं माणसाचे वर्तन घडतं आहे आणि त्या वर्तनातून त्याच्या प्रकारची ॲक्टिव्हिटी होऊन अन्यायकारक होतो आहे, डिस्क्रिमिनेशन होतं लोकांचं.
एकीकडे पोलीस अधीक्षकांच्या निर्णयाचं नागरिकांमधून स्वागत होत असलं तरी दुसरीकडे विरोधाचा सूरही दिसतोय. पोलिसांच्या नावातून आडनाव काढण्यापेक्षा जिल्ह्यातली परिस्थिती सुधारण्यासाठी अधिक प्रयत्न व्हावेत असं नागरिकांचं म्हणणं आहे.
जी बीड जिल्ह्याची इथली सामाजिक मानसिक स्थिती बनली आहे सोशल मीडियाच्या माध्यमातून किंवा जे इथलं जे प्रशासन आहे किंवा शासन आहे ते जे या ठिकाणी काम करतायत, जे तरुण पिढी आहे त्यांच्यावर हे जे सोशल मीडियातून संस्कार पडतायत ते चुकीचे पडतायत, कुठेतरी जातीभेदाला प्रोत्साहन देणारे संस्कार पडतायत. फक्त नाव बदलून चालणार नाही, तर पोलीस यंत्रणेने या माध्यमातून कोणताही समाज असेल तो एकत्रितरित्या राष्ट्रीय एकात्मता बीड जिल्ह्यात कशी टिकून राहील यासाठी प्रयत्न करणं गरजेचं आहे. फक्त नाव बदलून काहीही होणार नाही.
आम्ही पोलिसावर विश्वास करतो, सदरक्षण आहे, खलनिग्रहण आहे असं म्हटलं जातं. आणि मग नेमकं मला हे कळत नाही की SP साहेबांना यातनं काय साध्य करायचे, हा खरं तर मला पडलेला हा प्रश्न आहे की यातनं काय साध्य करायचे त्यांना, ही त्यांनी त्यांची भूमिका स्पष्ट करायला पाहिजे. आणि म्हणून मी या गोष्टीचा निषेध करतो.
सरपंच संतोष देशमुखांची हत्या, त्यानंतर समोर आलेली गुन्हेगारीची प्रकरणं, माफिया राज या सगळ्यांमुळे बीड जिल्ह्याची राज्यात नकारात्मक प्रतिमा तयार झाली आहे. अशा घटनांमुळे बीड जिल्हा बदनाम होतोय अशी भावना जिल्ह्यातल्या नागरिकांपासून ते नेत्यांमध्येही तयार झाली आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर कायदा सुव्यवस्था राखणं आणि सामाजिक दरी कमी करणं यासाठी आडनाव वगळण्याचा पोलीस दलाचा हा निर्णय कितपत यशस्वी होतो हे बघावं लागेल.
हा जो उपक्रम जिल्ह्यामध्ये राबवला आहे आणि तसाच राज्यात देखील राबवावा या ज्या भावना आहेत त्यांना खरंच प्रशासन याला अंगीकारतं का आणि खरंच सबंध जिल्ह्यामध्ये अशा पद्धतीनेच उपक्रम राबवला जातो का हेही पाहण्याला तितकंच महत्त्वाचं असणार आहे. कॅमेरा पर्सन संजीव रायसह सुकेश नाईकवाडे, Shreshth Maharashtra, बीड.